आपण पाहतोय पावसानं अक्षरशः महाराष्ट्राला काल झोडपून काढलं आणि या पावसानंतर अक्षरशः शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. उभी पिकं शेतातली आडवी झालेली आहेत, जमीनदोस्त झालेली आहेत. मात्र आता या सगळ्या पावसामुळे झालेल्या नुकसानी संदर्भात सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याचं सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडली. या बैठकीमध्ये या नुकसानी संदर्भात आढावा घेण्यात आला.
महाराष्ट्रातल्या पिकाचं जे नुकसान झालं आहे, घर पडलेले आहेत, काही मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं आहे, या सर्व नुकसानग्रस्तांना, शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या जे काही मदतीचे नॉर्म्स आहे आणि राज्याचे जे मदतीचे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेशित केलं आहे सर्व कलेक्टर आणि सर्व विभागाला की नुकसान भरपाई तातडीने द्यावी.